शेतकरी बंधूंनो राम राम. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांना तुम्ही पाहू शकतात, हे चार फुटावर आपण लागण केलेली आठ हजार पाच जातीचा ऊस आहे. आणि काय झालं तर माहिती का, ह्याच्यामध्ये आपण अंडानाशक घेतलं होतं. तर अंडानाशक घेतल्यामुळं काय झालं, हे मधली जी सरी का ही ऊसाच्या बुडाचं समजा, हे सर्व रान काळं आहे. पण हे काळं जे रान आहे का हे आशाला असंच आहे. पण इथं काय होऊ लागलं माहिती का, हे गवत होऊ लागलं. इथं मध्ये भवाळी उगली. आता ही भवाळी तुम्ही पाहू शकता. तर ह्या बघा, एक ईत आणि पुन्हा चार, म्हणजे कमी जास्त ही भवाळी हातभर आहे बघा. हे हे बघा, हे माझा हात, हे बघा, हे म्हणजे एक दीड एक दीड फुटाची भवाळी. पण ही जेव्हा लहान होती का तेव्हा ह्याच्यामध्ये आपल्याला हे करायचं होतं, वकर हाणायचं होतं. पण आता काय झालं माहिती का, हाय गाय हाय गाय कोणी म्हणे एवढं पाणी द्या एवढं पाणी द्या, असं करीत करीत ह्या ह्याला आ, लावणी तवा एक, आंबोनी एक, आणि पुन्हा मला वाटतं एक का दोन पाणी झालेत. मग या घोळा घोळा ते गवत माजलं आहे ना. आता ह्या बघा, हे काट्याचं गवत, ह्याचा व्हिडिओ आपण दिलेला आहे. हे गवत जुनं आहे, म्हणजे रुटरमध्ये हे गवत चिटकलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकतात गचरान भरलं आहे. आता हे इकडे बघतात ना, हे खालचं खालचं हे मातं हां, आणि ह्या जी काकऱ्यात का तर साधारण समजा ह्या दहा पंधरा काकऱ्या ह्या गज भरल्यात. मग इथं आपण काय डोकं लावलं आहे बांधवांनो, चार फुटा ऊस आहे, इथं आपण अडीच फुटाची पास अडीच फुटाची पास इथं आपण हाणायला प्रयोग सुरू केला आहे. तर तुम्ही पाहू शकतात, ह्या बघा इकडं हाणलं आहे, काहीच राहिलं नाही. ह्या बघा अडीच फुटाची पास आहे ना, चार फुटामध्ये एक इथं, आणि ह्या बघा हे इथून चलती, काहीच नाही. ऊस बी वरी आलेला, ऊस बुजत नाही, काय नाही काय नाही. ह्या बघा गव गवत आहे का, जसं काय तुम्ही म्हणता ना असे उपटू उपटू ढिगं टाकले. त्या बघा हे काय नाही. ह्या बघा इथे ही वसन काढेल जागा आहे. ह्या बघा चट गवत निघायलंय. पक्षी काय व्हायलंय माहिती का, दाबून दुबून दगड ठेवून असं म्हणजे दमा आणि हाणावं लागायले. कारण कशामुळं माहिती का, हे सगळी जी जमीन आहे का त्या दोन तीन पाण्यामध्ये ही जमीन सगळी भिजून गेलेली, भिजून सगळं हिचा गाळ झालेला आहे. मग त्याच्यामुळं आऊत लागत आहे. आता इथं राहिलं आहे, कुठं मोठं राहिलं आहे. तर ह्याला आपण काय करणार, ही हे वापसा झाला का, म्हणजे जमीन वाळली का की लगेच आपण ह्याला दुसरी पाळी घालणार. आता इकडे समोर बघा, हे गवताचे ढिगच पडलेत का नाही, आहे का नाही. आता तुम्हाला मी डायरेक्ट त्याचा लाईव्ह बी दाखवतो, त्याचा योग आलेला आहे. पुढं आपला आऊत चालू आहे. आता किती गवत गवत आहे, हरळी हरळी फिरळी जी आहे का ही दाबावं लागते. हे बघा, ही बाकीचं सगळं गवत आहे का, सगळं गवत अगदी असं ओकेमध्ये निघत आहे. आता तुम्हाला दाखवू आपण ते लोखंडी आवत आहे आणि दगड ठेवलेला आहे वरी, सगळ्याचे सगळं निघत आहे गवत. हे बघा, तुम्ही पाहू शकता. तर आता वसन काढायचं आहे.
हे बघा, हे बघा, हे वसनामध्ये आणि खोडत नाही काय नाही, सगळ्याची सगळं भवाळी का सगळी म्हणजे उपटून निघते. आता वसन काढलं या बघा, आवताव हे ठेवलेलं आहे, दगड ठेवलेला आहे, हा काय राहत नाही. आता आता हे जे गवत आहे का, हे गवत हे बघा ह्याच्या खा खालून पडलेलं आहे, पासा खालून. मग हे काय होतंय माहिती का, दुखवत आहे, दुखवत आहे, हपकत आहे. हे चिटकत तर नाही, जरी चिटकलं का तरी आपण काय करणार, दुसऱ्या पाळीमध्ये त्याला त्याला काढणार आपण. हे बघा हे एक गवत आहे काट्याचं, हे बघा हे बी गवत निघले. आता काय झालं असतं माहिती का, तणनाशक जर हाणायचं म्हणलं असतं का ह्याच्यामध्ये एक तर गवत वाळलेलं आहे. आणि आता काय झालं आहे माहिती का, ह्या दोन तीन दिवसात आज तर लयच आहे बघा, नुसती हवा सुटलेली. हे बघा हे झाडं हालत येतं, तुमच्या लक्षात येतं आहे हवा किती असेल म्हणून. आणि खर्च झाला असता मग काय नाही, आपल्यापाशी आऊत बी आहे, बैल बी आहे, पक्षी हाणायचीच मेहनत. आणि त्याच्यात का नाही सगळ्या वावरात बी नाही. ह्या बघा हे इकडं काय नाही, म्हणजे कोण्या भागात आहे कोण्या भागात नाही, मात्र गवत चटणी गायले एक नंबर व्हायले. पक्षी हायगाय झालती तेवढी मात्र नियोजन करीचा, हायगाय होऊन दे जाऊ नका. कारण कशामुळं माहिती का, आपण खतं फितं टाकलेलीत का, हे सगळं गवत वडीत आहे. म्हणजे आपल्या ह्याला जे पाहिजे का त्याला कमी पडतंय ऊसाला. तर बांधवांना ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचा वाटली होती, माहिती पोहोचवली. तर माहिती कसं काय वाटली एक कमेंट मात्र जरूर करी जा, जेणेकरून काय होणार आहे, माझा बी ऊस डबल होणार आहे. तर लवकरच आपण चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.